चिंचोली महसूल मंडळातील सातेगाव या ठिकाणी, सातेफळ या ठिकाणी आज आम्ही आलो असता प्रत्यक्षात शेतात जर पाहणी केली तर आज महाग नजर जाते ती त्या कडीपर्यंत पाणी खूप प्रमाणात साचलेलं आहे. जवळपास गुडघ्याच्या वर इथं पाणी, गुडघाभरापर्यंत इथं पाणी साचलेलं आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीनं मान्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना हा निरोप आम्ही पोहोच करणार आहोत. शेतकऱ्याची कळकळीची विनंती आम्ही पोहोच करणार आहोत. तालुका अध्यक्ष ऋतुराज पाटील साहेब आहेत, मालोजी नाना गालंडे साहेब आहेत, आम्ही सर्वच इथं आलेले आम्ही ही सत्य परिस्थिती हे काही प्रत्यक्षात सोयाबीन जागेवर सडले आणि जी सडलं नाही ती जागेवर करे निघले त्याच्यावरी, हो का? तर ह्याच्या संदर्भात आम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा फडणवीस साहेब असतील यांच्याकडे आमच्या जिल्हा प्रमुखामार्फत आम्ही संबंधित व्यथा, शेतकऱ्यांची व्यथा आम्ही पोच करण्याचं काम पुरेपूर करणारच आहोत. आणि जी काही चर्चा आहे की बाबा ह्या भागातलं ही महसूल मंडळ वगळल्या जाणार आहे अगर ही नाही, असं काही प्रकारे आम्ही शासनाकडे प्रशासनाकडे विनंती करून ही न वगळू देण्यासाठी आम्ही काय प्रयत्न करणार आहे ते आम्ही तुमच्या लेवलवर.